आंतरवाली सराटीमध्ये पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील हे आंदोलनाला बसलेले आहेत, उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांचं उपोषण आपण पाहतोय. गेल्या वर्षभरामध्ये त्यांचं उपोषण सुरू होतंय, पुन्हा बंद होते, सुरू होते, बंद होते. याच्याकडे मात्र राजकारण म्हणून लोकांनी बघितलेलं आहे. बऱ्याच वेळा सुरुवातीला हक्क अधिकारासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील म्हणून लोकांनी समर्थन केलं, सर्व समुदायानं समर्थन केलं, परंतु जशा निवडणुका लोकसभेच्या जवळ आल्या आणि लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्यानंतर आणि लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर जेव्हा लोकांच्या लक्षात आलं की मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन हे हक्क अधिकारासाठी नाही तर राजकारण सुरू आहे आणि कोणातरी राजकारण्यांना स्थिरावण्यासाठी आहे किंवा त्यांना भरघोस मते देऊन त्यांना निवडून आणण्यासाठी आहे, जेव्हा हे लोकांच्या लक्षात आलं तेव्हा लोकांनी मनोज जरांगे यांच्या आंदोलनाकडे पाठ फिरवली. परंतु तरीही मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन काही प्रमाणात यशस्वी होत गेलं. पुन्हा विधानसभेच्या निवडणुका लागल्या तेव्हा मात्र चित्र स्पष्ट झालं आणि मनोज जरांगे पाटलांचं हे राजकारण उघडं पडलं. आता मनोज जरांगे पुन्हा नव्यानं आंदोलनाला बसलेले आहेत, उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या या उपोषणाच्या नंतर काय होणार, कोणी काय प्रतिक्रिया दिलेली आहे, आंबेडकरवाद्यांचं म्हणणं काय आहे, गुणरत्न सदावर्ते असतील, तिकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर असतील, या नेत्यांची आणि काँग्रेसचे नेते असतील किंवा इतर नेते असतील, या सर्वांच्या भूमिका काय आहेत या आंदोलनाच्या निमित्ताने पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मनोज जरांगे पाटलांचं उपोषण पंचवीस तारखेपासून सुरू झालेले आहे आणि या उपोषणात ते असं म्हणतात की आता करो या मरो ही स्थिती निर्माण झालेली आहे. परंतु आपण असं पाहतो की याच्या आधी त्यांचे अनेक आंदोलन झाले, त्या अनेक आंदोलनात ते असं म्हणाले, अनेक उपोषणं झाली, त्या उपोषणात देखील ते असं म्हणाले की आता करो या मरोची स्थिती असणार आहे. परंतु तसं झालेलं नाही. काही दिवस ते आंदोलन सुरू करतात, पुन्हा आंदोलनाला स्थगितात, पुन्हा आंदोलन सुरू करतात, पुन्हा स्थगिती असते. याच्यामध्ये काय होते तर अनेकांच्या प्रतिक्रिया आल्या, अनेक नेटकऱ्यांच्या प्रतिक्रिया आल्या की याच्यातून मराठा समुदायाचं प्रचंड नुकसानच होत आहे. जे ई डब्ल्यू एस मिळालं होतं तेही आमच्या हातून गेलेलं आहे, अशा देखील प्रतिक्रिया लोकांच्या आलेल्या आहेत. म्हणजे सरसगट आम्हाला ओबीसी सामील करा आणि आम्हाला ओबीसी मध्ये सरसगट सामील करून आम्हाला हक्क अधिकार द्या, आम्हाला आरक्षण द्या, ही मागणी खरं तर मनोज जरांगे पाटलांची आहे. आज आपण पाहतो एकीकडे सोमनाथ सूर्यवंशीच्या खुनाची चर्चा सुरू आहे, त्या आंदोलनात चर्चा सुरू आहे, दुसरीकडे आपण पाहतोय संतोष देशमुख यांच्या खुनाची चर्चा सुरू आहे. आणि मग अशा प्रसंगी ही आंदोलनं या दोन्ही समुदायाने केलेली आहेत. हे आंदोलन सुरू असताना मध्ये सुरेश धस आणि जरांगे या दोघांची जे काही आंदोलनं सुरू आहेत किंवा त्यांचं जे काही उपोषण म्हणून जरांगे पाटलाचं आहे याच्यावर सदावर्ते म्हणतात की हे खरं तर जरांगे विरुद्ध सुरेश धस असंच आंदोलन चालू आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी देखील तीच प्रतिक्रिया आलेली आहे की मी मराठ्यांचा नेता कसा आहे, मी कसा त्यांचा खरं तर विकास करणारा कसा मी महापुरुष आहे हे दाखवण्याचा प्रयत्न खरं तर या आंदोलनातून होतोय, अशी टीका देखील अनेक नेत्यांनी केलेली आपल्याला दिसून येते. सदावर्ते सदावर्तेच्या संदर्भामध्ये सुरेश धस म्हणतात की मी त्यांच्यावर फारसं काही बोलणार नाही, कारण ते मी काय टॉम अँड जेरी शो पाहत नाही, ते गुणरत्न सदावर्ते म्हणजे टॉम अँड जेरी शो आहे असं ते म्हणाले होते. त्याच्यावर प्रतिक्रिया देताना सदावर्ते म्हणतात की सुरेश धस हे खरं तर त्यांच्यावर बोलताना ते अतिशय खालच्या लेवलची टीका करतात. एकूणच काय तर सुरेश धस आणि मनोज जरांगे यांचं जे काही धडपड चाललेली आहे ही धडपड खरं तर त्यांना स्वतःला हिरो करण्यासाठी चाललेली आहे असं सदावर्तेंचं मत आहे. सदावर्ते कायम मनोज जरांगेवर टीका करत असतात. त्यांनी ते त्यांनी यावेळेस देखील टीका करताना म्हटलेलं आहे की हे उपोषण करून काही होणार नाही, कुठलंही आरक्षण मिळणार नाही आणि मिळालं तर ते टिकणार सुद्धा नाही. आणि मग या सर्व गोष्टी जेव्हा आपण पाहतोय की जरांगे पुन्हा उपोषणाला बसले, इकडे संतोष देशमुखांच्या हत्येचा प्रकरण ताजं असताना, लोक मोर्चा काढत असताना अचानक उपोषणाला बसणं आणि पुन्हा सगळ्या लोकांचं लक्ष आपल्याकडं वळून घेणं असा तर काही प्लॅन नाही ना. आणि मग ह्या सर्व गोष्टी होत असतील तर संतोष देशमुख यांच्या खुनावरचं लक्ष तिकडे डायव्हर्ट होईल आणि समाजाचं लक्ष विचलित होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय जे काही मनोज जरांगेंचं आंदोलन सुरू होतंय त्या मनोज जरांगेंच्या आंदोलनाला मात्र समाजाचा पाठिंबा दिसून येत नाही. नेटकऱ्यांनी प्रचंड त्यांच्यावर टीका केली आहे, कार्यकर्त्यांनी टीका केली आहे, त्यांचं आंदोलन हे खरं तर यशस्वी होईल का नाही शंकाच आहे. आणि ते असंही पुढे म्हणतात की आतापर्यंत त्यांनी जे जेव्हा जेव्हा आंदोलन केले तेव्हा तेव्हा ते देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करत होते, परंतु त्यांनी जाहीर केले की सबंध आंदोलनामध्ये आम्ही देवेंद्र फडणवीस यांना यांच्यावर आम्ही टीका करणार नाही. बाळासाहेब आंबेडकर असं म्हणतात, खरं तर ही जात वर्चस्वाची लढाई सुरू आहे. बाळासाहेब पुढे असं म्हणतात, ज्या बीजेपीला सत्तेमध्ये बसवण्याचं काम मनोज जरांगे यांच्या आंदोलनानं केलं, मनोज जरांगेंनी केलं, त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं, परंतु भाजपला टार्गेट केलेलं नाही, बीजेपीला टार्गेट केलेलं नाही, असा आरोप देखील बाळासाहेब आंबेडकर करतात. आणि ते म्हणतात की बीजेपीला सत्तेमध्ये बसवण्याचं काम मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाने केलेलं आहे. बीड जिल्हा मसाजोगचे सरपंच असलेले संतोष देशमुख यांची हत्या, त्यांच्या हत्येकडे खरं तर सर्व महाराष्ट्राचं लक्ष गेलेलं असताना मध्येच उपोषणाचा विषय काढणं म्हणजे कुठेतरी पुन्हा एकदा मसाजोगच्या प्रकरणावरून किंवा सरपंच देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणावरून लक्ष डायव्हर्ट करण्याचा कार्यक्रम सुरू आहे का, असा देखील आरोप मीडियातून आपल्याला होताना दिसतोय. या प्रतिक्रियेत असताना त्यांच्या आंदोलनावरती खरं तर या सर्वच म्हणजे डॉक्टर बाळासाहेब बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा इकडे गुरुनाथ सदावर्ते असतील, या दोन्ही नेत्यांच्या प्रतिक्रियेच्या नंतर आपण काँग्रेसची प्रतिक्रिया जेव्हा जाणून घेतो तेव्हा ते म्हणतात, काँग्रेसचे नेते असलेले विजय वडेट्टीवारांचं स्पष्ट मत आहे की आता आंदोलनाला धार राहिलेली नाही, आता हे आंदोलन कुठल्याही प्रकारचा यशस्वी होणार नाही, त्याला कोणतीच धार राहिलेली नाही, त्याला कुठलाच बेस राहिलेला नाही, अशी स्पष्ट टीका काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवारांनी देखील केली आहे. एकूणच काय तर काँग्रेसचे विजय वडेट्टीवार असतील, वंचित बाळासाहेब आंबेडकर असतील, गुरुनाथ सदावर्ते असतील, या नेत्यांनी खरं तर या मनोज जरांगे पाटलाच्या या आंदोलनावरती टीका केलेली आहे आणि या आंदोलनामुळे अर्धवट आंदोलन सोडल्यामुळे समाजाचे प्रचंड नुकसान होत आहे असं विजय वडेट्टीवारांनी सांगितलेलं आहे.
त्याचा असं त्यांचं असं स्पष्ट मत आहे काँग्रेसचं की ही अर्धवट आंदोलनं सोडून, अर्धवट उपोषणं सोडून खऱ्या अर्थानं मराठा समाजाचं प्रचंड नुकसान करण्याचं कामच मनोज जरांगे पाटलांनी केले, अशी स्पष्ट टीका काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार करतात. आणि आपण पाहतोय की बाळासाहेब आंबेडकरांनी खरं तर सुरुवातीला मनोज जरांगे पाटलांचं समर्थन केलेलं होतं, कारण बाळासाहेब आंबेडकरांना सुरुवातीला वाटलं होतं कुठेतरी मराठा समुदायाच्या हक्क अधिकारासाठी हा युवक लढत आहे. परंतु लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीच्या आधी बाळासाहेब आंबेडकरांना काही गोष्टी जाणवल्या आणि मग ते आंदोलनाच्या स्थळी त्यांना भेटी द्यायला गेले. परंतु जेव्हा भेट दिल्यानंतर हे आंदोलन राजकीय आहे असं जेव्हा बाळासाहेब आंबेडकरांना वाटलं, त्यांना जाणवलं, तेव्हा त्यांनी या आंदोलनाकडे पाठ फिरवली आणि मनोज जरांगे पाटलांवरती आणि त्यांच्या एकूणच सगळ्या हालचालीवर त्यांनी टीका करायला सुरुवात केली. दुसरीकडे ते असं म्हणतात की बीजेपीला जरांगे यांनीच आणलेले आहे, त्यांना सत्तेमध्ये बसवण्याचं काम खरं तर जरांगे पाटलांनीच केलेलं आहे आणि मग आता जरांगे का आंदोलन करत आहेत, त्याच्यावर बाळासाहेब आंबेडकरांची देखील प्रतिक्रिया ही तिखट प्रतिक्रिया आहे. जशी विजय वडेट्टीवार म्हणतात की हे आंदोलनाला धार राहिलेली नाही, तसं बाळासाहेब आंबेडकर म्हणतात की हे आंदोलन भाजपला सत्तेमध्ये बसवण्यासाठी होतं, सत्तेत बसवलं, ते फक्त देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करत होते, भाजपला टार्गेट करत नव्हते, त्यांनी भाजपला सत्तेमध्ये बसवलेलं आहे. आणि एकूणच काय तर बीजेपी पाहिजे होती परंतु त्यांना फडणवीस नको होते असं देखील बाळासाहेब आंबेडकर मनोज जरांगे यांवर आरोप करतात. एकूणच काय तर मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला गुणरत्न सदावर्ते, काँग्रेसचे विजय वडेट्टीवार असतील आणि इकडे बाळासाहेब आंबेडकर असतील, या नेत्यांनी विरोध केलेला आहे, त्यांच्या या आंदोलनाची धार कमी झाल्याचं म्हटलेलं आहे. आणि म्हणून सुरुवातीपासूनच गुणरत्न सदावर्ते म्हणतात की सरसकट मराठा ओबीसीत जाऊ शकत नाही, आरक्षण मिळू शकत नाही, मिळालं तर ते टिकू शकत नाही. आणि ह्या सर्व गोष्टीवरती मात्र पुन्हा दुसरी बाजू जेव्हा आपण पाहतोय, नवनाथ वाघमारे काय म्हणतात त्या आंदोलनावरती, नवनाथ वाघमारे म्हणतात की त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवा, मनोज जरांगेंचं आंदोलन खरंच चाललंय का, त्यांच्या आजूबाजूला कॅमेरे बसवा, त्यांच्या त्यांच्या त्यांच्यावर निगराणी ठेवा, खरंच हा माणूस आंदोलनाला बसलाय का, उपोषणाला बसलाय का, काय दुसरंच काही चालू नाटक चालू आहे किंवा त्यांना कोणी येऊन भेटतंय का, नेमकं चाललंय काय, हे सर्व सीसीटीव्ही मध्ये कैद होऊ द्या, सीसीटीव्ही कॅमेरे लावा, अशी नवनाथ वाघमारे यांनी मागणी केलेली आहे. पण याच्यावरून लक्षात येतं की मनोज जरांगे पाटलाच्या या आंदोलनाची धार कमी झालेली आहे आणि लोकांचा पाठिंबा देखील कमी झालाय. आणि म्हणून काँग्रेसचे नेते असलेले विजय वडेट्टीवार असतील, वंचितचे नेते बाळासाहेब आंबेडकर असतील, गुणरत्न सदावर्ते कायम त्यांना विरोध करत आलेले आहेत आणि आता नवनाथ वाघमारे तर सीसीटीव्ही कॅमेरेच त्यांच्या बाजूला बसवा अशी मागणी करत आहेत. एकूणच काय तर महाविकास आघाडीला आघाडीतील अनेकांना खरं तर मनोज जरांगे पाटलाचं हे आंदोलन अपेक्षित नाही, त्यांनी याला या आंदोलनाला पाठिंबा दिलेला नाही. आणि इकडे मात्र महायुतीचे नेते सर्व गप्प आहेत, त्यांना देखील या आंदोलनाचं फारसं गांभीर्य नाही. एकूणच काय तर जरांगेंच्या आंदोलनाची धार कमी झालेली आहे आणि जरांगेंचं आंदोलन हे समाजाला समजलेलं आहे, नेमकं चाललंय तरी काय. धन्यवाद.